नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, भावाला राखी बांधताना ताटात कुठल्या 8 वस्तू जरूर असाव्यात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, म्हणून हा video संपूर्ण जरूर बघा. तर मंडळी, बहीण आणि भावाच्या स्नेह, प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक असलेला रक्षाबंधन हा पवित्र सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. भाऊ बहिणीतील अतूट प्रेम दाखवणाऱ्या या सणाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि समृद्धीची कामना करतात. तर मंडळी, चला जाणून घेऊया बहिणींनी आपल्या भावांना राखी बांधताना ताटात कोणत्या 8 वस्तू जरूर ठेवाव्यात. पहिले आहे कुंकू. बहीण भावाला कुंकू लावते, जे सूर्यग्रहाशी भेटतं आणि प्रार्थना करते की भावाला येणाऱ्या वर्षात सर्व प्रकारची कीर्ती आणि यश मिळू दे. दुसरं आहे अक्षता. पूजेत अक्षता सर्वात शुभ मानले जातात. बहीण भावाला कुंकूवर अक्षता लावते, जे शुक्र ग्रहाला भेटतं आणि प्रार्थना करते की माझ्या भावाच्या जीवनात सर्व प्रकारचे शुभ येवोत आणि आमच्यात सदैव प्रेम राहो. तिसरं आहे नारळ. याला पूजेत श्रीफळ असेही म्हणतात. जेव्हा बहीण भावाला फळ देते ते राहू ग्रहाशी जाऊन भेटतं. याचा अर्थ येत्या वर्षभरात भावाला सर्व प्रकारच्या सुखसोयी जरूर मिळाव्यात. चौथा आहे रक्षासूत्र. रक्षासूत्र म्हणजेच राखी. रक्षासूत्र नेहमी उजव्या हाताच्या मनगटावर बांधावे. हे मंगळ ग्रहाशी संबंधित आहे, जे म्हणते की बहिणीची प्रार्थना आहे की भावाने सर्व प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अडचणींपासून तिचे रक्षण जरूर करावे. पाचवा आहे मिठाई. बहीण आपल्या भावाला मिठाई खाऊ घालते, जी गुरुग्रहाशी संबंधित आहे. लक्ष्मीचा आशीर्वाद भावावर असो, भावाची मुले आणि वैवाहिक जीवनही सुखकर असावे, भावाच्या घरातील सर्व कामे सुरळीत पार पडू दे अशी बहिणींची प्रार्थना जरूर असते. सहावं आहे दिवा म्हणजे दीपक. नंतर बहीण भावाला दिव्याने ओवाळते, जी शनी आणि केतुग्रहाशी भेट घेते. याचा अर्थ माझ्या भावाच्या जीवनात येणारे सर्व रोग आणि संकटे दूर होत अशी प्रार्थना ती जरूर करते. सातवं आहे पाण्याने भरलेला कलश. नंतर पाण्याने भरलेल्या कलशाने भावाची पूजा करावी, जे चंद्रासारखं असेल. त्यामध्ये बहीण प्रार्थना करते की माझ्या भावाच्या आयुष्यात नेहमी मनशांती राहो. आठवं आहे भेटवस्तू. वरील 7 गोष्टींमध्ये तुमच्या बहिणीच्या आशीर्वादाने तुमचे 8 ग्रह शुभ आहेत. आता 9वा ग्रह आहे बुध. बुध ग्रह हा भगिनी ग्रह मानला जातो. आता तुम्ही तुमच्या बहिणीला जी भेट द्याल तुमचा ग्रह बुध शुभ होऊन फळ देईल. तुमच्या व्यवसायातून येणारा बुध ग्रह तुम्हाला तुमच्या बहिणीचा किंवा भावाचा आशीर्वाद मिळाल्यास तुमच्या व्यवसायात वाढ होते असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्या बहिणीला नेहमी भेटवस्तू द्या आणि तिचा आशीर्वाद अवश्य घ्या. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.